या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या कोरोना नावाच्या महाभयंकर विषाणूवर नियंत्रण मिळवण्यासाठी संपूर्ण देश प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहे. त्यात आरोग्य विभाग दिवस रात्र झटत आहे. मात्र त्यांच्याच आरोग्याची काळजी घेण्यासाठी तालुक्यात मनेगाव येथील ग्रामपंचायत व सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेत एक स्तुत्य असा उपक्रम राबविण्यात आला आहे. सध्या कोरोना नावाच्या महाभयंकर साथीच्या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी लढा देत असलेले आरोग्य विभाग तसेच ग्रामपंचायत विभाग यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी तालुक्यातील मनेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादीचे नेते राजाराम मुरकुटे यांनी स्वखर्चाने कापडी मास्क तसेच सॅनिटायझर यांचे वितरण केले. यामुळे कोरोनासारख्या महाभयंकर रोगाशी लढा देताना शासकीय कर्मचाऱ्यांना अधिक सोपे जाणार आहे, त्यांचेही आरोग्य अबाधित राहणार आहे. त्याचबरोबर बाहेरगावावरून येणारे ग्रामस्थ यांची विचारपूस करणे व त्यांच्यावर लक्ष ठेवणे या कामी या साधनांचा या कर्मचाऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. शासन स्तरावरून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी त्वरित मास्क व सॅनिटायझर व प्राथमिक उपचारासाठी लागणारे साहित्य पुरवण्यात यावे यासाठी राष्ट्रवादीचे नेते राजाराम मुरकुटे यांनी दूरध्वनीवरून मंत्री जितेंद्र आव्हाड तसेच छगनराव भुजबळ व जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क करून शेवटच्या घटकापर्यंत आरोग्याची सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना औषधी व सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे साधन सुविधा पुरवाव्यात या संदर्भात मागणी केली आहे. या प्रसंगी वैभव गायकवाड, आरोग्यसेवक पी एस धापसे, आरोग्यसेविका जे डी चव्हाणके व सर्व आशा वर्कर्स, ग्रामपंचायत विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
चव्हाणके जयश्री, आरोग्य सेविका, मनेगाव. मी अ, मनेगावचे मनेगावचे प्रतिष्ठित प्रतिष्ठित व्यक्ती अ, श्री राजाराम मुरकुटे यांनी अ, जे आम्हाला उपकेंद्र मनेगाव येथील सर्व कर्मचाऱ्यांना कापडी मास्क व लिक्विड हँडवॉश दिले, त्याबद्दल मी त्यांचे सर्व सर्वांच्या वतीने मनापासून आभार मानते. तसेच हे साहित्य मिळवून देण्याकामी पत्रकार मनेगावचे पत्रकार सुरेश कपिले यांनी अ, यांनी मोलाचे सहकार्य केले, त्याबद्दलही त्यांचे मी मनापासून आभार मानते.
या जगामध्ये कोरोना नावाच्या विषाणूने जे थैमान घातलं ते अतिशय दुःखदायक आणि क्लेशदायक आहे. या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये अतिशय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे आरोग्यमंत्री राजाजी टोपे भैया साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री भुजबळ साहेब, तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे अतिशय आवर्जून या ठिकाणी लोकांना बाहेर पडू नका अतिशय कळकळीने या ठिकाणी सांगतात, तरी पण लोक या ठिकाणी ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. कालही पण परवाच्या दिवशी आव्हाड साहेबांना फोन केला आणि सांगितलं का दादा या ठिकाणी एकशे चौवेचाळीस लागून कोणत्याही परिस्थितीत लोक ऐकत नाही. त्यांनी दोन तासामध्ये मुख्यमंत्र्यांना सांगून त्या ठिकाणी ताबडतोब आज संचारबंदी लागू केली. परंतु या ठिकाणी सकाळी सन्माननीय अजित पवार यांना एस एम एस टाकला, दादा लोक ऐकती नाही, येत्या दोन दिवसामध्ये याच्यापेक्षाही भयंकर परिस्थिती एस आर पीचे जवान मिलिटरी या ठिकाणी बोलवली जाईल, परंतु या ठिकाणी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी मला सकाळी गावातून फोन आला कपिल साहेबांचा, का मला सांगितलं गेलं का आपल्या इथे कमीत कमी ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक आणि या ठिकाणी आरोग्य विभागाच्या काही महिला वर्ग आहे यांना अशी अशी सोय नाही. मी आता कलेक्टरला आव्हाड साहेबांना फोन लावला, त्यांना सांगितलं की अशी अशी परिस्थिती, कलेक्टरना फोन लावला पण ते व्यस्त असल्यामुळं कमीत कमी आपल्या गावामध्ये सर्व पक्ष सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतात, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या अनुषंगाने आपण आपल्या गावामध्ये जे कर्मचारी आप आपल्याला जीव ओतून आपल्यासाठी जे काम करतात ते त्यांचं आपण काहीतरी देणं आहे. तर त्यांनी मला सकाळी फोन केला, राजाभाऊ असं असं नाहीये, तर मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी त्यांना मास्क आणि सॅनिटायझरची बाटली या ठिकाणी उपलब्ध करून दिले, कारण त्यांचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर ते आपली सेवा करतील. या ठिकाणी प्रत्येक गावात प्रत्येक तालुक्यातील आपले जे कार्यकर्ते पदाधिकारी आहे कोणत्याही पक्षाचे असू, त्यांनी कमीत कमीत कमी आपल्या त्या ठिकाणी काही पोलीस वर्ग असतील, त्या ठिकाणी आपले काही कर्मचारी वर्ग असतील, या ठिकाणी मी आव्हान करतोय त्यांना काही जी गोष्ट कमी असेल तर ती त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्यावी. आणि सगळ्यांना परत एकदा कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे, त्यांनी आपल्या आपल्या घरामध्येच बसावं आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी, कारण प्रशासना काय आपल्याला सीमेवर पाठवून नाही राहिलं युद्ध करायला, फक्त आपण आपल्या कुटुंबाची, आपल्या गावाची, आपल्या भागाची, आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी काळजी घ्यायची.